मोर्शी शहरात विजयादशमी निमित्ताने रावण दहनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. मालवीयपुरा येथील भवानी माता मंदिर परिसरात झालेल्या या सोहळ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमात पोलीस प्रशासन, स्थानिक नागरिक आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोर्शी शहरातील मालवीयपुरा येथील भवानी माता मंदिर परिसरात विजयादशमी निमित्ताने रावण दहनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मोर्शी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या रावण दहन कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोर्शी शहराचे ठाणेदार राहुल आठवले, पोलीस उपनिरीक्षक आकाश शिवणकर तसेच भवानी माता मंदिर समितीचे सदस्य धर्मेश मालवीय, कमलेश रोडे, निलेश रोडे, बबलू धुरे, हरुष ठरवाणी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान ठाणेदार राहुल आठवले यांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. रावण दहनाच्या वेळी कोणतेही अपघात होऊ नये यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक प्रेक्षकांना सुरक्षित अंतरावर ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. रावण दहनाच्या वेळी उपस्थित भाविकांनी जयघोष करत उत्साहाने सण साजरा केला. भवानी माता मंदिर परिसरात प्रकाश आणि सजावटीमुळे ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळाले.
मोर्शी शहरातील रावण दहनाचा हा सोहळा उत्साहात पार पडला असला तरी पोलीस प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था काटेकोरपणे सांभाळली. नागरिकांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिक देखणा झाला आणि विजयादशमीचे धार्मिक वातावरण सर्वत्र अनुभवायला मिळाले.